सर्व शिक्षक मित्रांचे ANKUSH TECHNO चॅनलमध्ये स्वागत. UDISE plus SDMS student module यामध्ये जे विद्यार्थी आहेत, जे डुप्लिकेट विद्यार्थी आहे, म्हणजे ज्यांची दुबार नोंदणी झालेली आहे, हे Dropboxमधून कसे डिलीट करावे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला नवीन असाल तर अवश्य या ठिकाणी लाईक करा, शेअर करा. आपण या ठिकाणी UDISE plus student database management system यामध्ये स्टुडंट पोर्टल मॉड्यूल जे आहे या ठिकाणी लॉग इन करा. या ठिकाणी मी लॉग इन केलेलं आहे. आपण आपल्या शाळेचा UDISE number, password आणि कॅप्चा कोड टाकून त्या ठिकाणी लॉग इन करावे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी 2023-24, 2022-23 यापैकी 2023-24 या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या Dropboxमध्ये विद्यार्थी संख्या किती आहे हे आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी मेनू बारमध्ये school dashboard, school profile, list of all student, section management वगैरे हे जे टॅब आहे, या सर्व टॅबमध्ये आपण लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम इनॲक्टिव्ह स्टुडंट जे आहेत ते किती आहेत ते पहा. या ठिकाणी डाटा not found आहे. आता आपण Dropboxमध्ये आपल्या शाळेचे विद्यार्थी किती आहेत ते पाहूया. या Dropboxमध्ये विद्यार्थी जे आहेत ते झिरो करणे आवश्यक आहे, परंतु ही संख्या झिरो होणार नाही. त्याचे पहिले कारण, जे विद्यार्थी इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेले आहेत आणि 11वीला प्रवेश घेतलेला आहे, परंतु संबंधित कॉलेजने त्यांना या ठिकाणाहून इम्पोर्ट न केल्यामुळे ते विद्यार्थी या ठिकाणी आपल्याकडे दिसणार आहे. दुसरे कारण, जे विद्यार्थी इयत्ता 10वीच्या परीक्षेला खाजगी विद्यार्थी म्हणून प्रविष्ट झालेले असे विद्यार्थी या Dropboxमध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि तिसरे कारण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची आपल्याकडून इयत्ता चुकीची नोंदली गेल्यामुळे एखादा विद्यार्थी 2 वेळा या ठिकाणी आपण एनरोल केला असेल, म्हणजेच नोंदणी केली असेल, तर त्यामुळे असे विद्यार्थी या ठिकाणी दिसणार आहे. ह्या तीन कारणापैकी आता आपण या ठिकाणी जे विद्यार्थी आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत गेलेले आहेत, असे विद्यार्थी जे आहेत ते आपण Student पोर्टलवर अप्रूव्ह केलेले आहेत. आता UDISE SDMS या पोर्टलवरनंही त्या संबंधित शाळेने इम्पोर्ट केलेले असतील, परंतु काही विद्यार्थी आपल्याकडे डबल असतील. तर ह्या ठिकाणी पहा, वर्धन ह्या विद्यार्थ्याला दोन ठिकाणी पेन नंबर आहे, म्हणजे हा विद्यार्थी दोन वेळा नोंदवला गेलेला आहे. परंतु सदर विद्यार्थी समोरच्या दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन तिकडे शिकत असेल, तर आपल्याकडून इयत्ता चुकीची नोंद झालेली असेल, तर कोणत्या इयत्तेतून तिकडे गेलेला आहे, तो कोणत्या इयत्तेला एलिजिबल आहे आणि कोणत्या इयत्तेमध्ये त्याची डबल एंट्री आपली झालेली आहे ते पाहून या ठिकाणी आपण योग्य जो विद्यार्थी आहे तो डिलीट कसा करायचा ह्या ठिकाणी पाहूया. डिलीट करण्या अगोदर संबंधित विद्यार्थी जो आहे त्याचा आधार कार्ड लिंक ज्या पेन नंबरला असेल तो त्या ठिकाणी आपण डिलीट करू नये. आधार नंबर व्हॅलिड जे झालेले आहे त्याला डिलीट न करता ज्या पेन नंबरला आधार इनव्हॅलिड आहे तो विद्यार्थी आपण या ठिकाणी डिलीट करूया. यासाठी काय करावं लागेल, तर या बाजूला अपडेट Dropbox स्टेटस हा जो कॉलम आहे आणि पुढे ॲक्शन हा एक टॅब करूया. या ठिकाणी अपडेट टॅबला क्लिक करण्यासाठी आपण do you want to change the Dropbox status आपण चेकबॉक्सला क्लिक करा. त्या ठिकाणी Student स्टेटस यामध्ये मार्क इनॲक्टिव्ह सिलेक्ट करा. त्यानंतर रिमार्कमध्ये तीन ऑप्शन येतील, duplicate entry, wrong entry, death. तर या ठिकाणी डुप्लिकेट एंट्री सिलेक्ट करा आणि अपडेटला क्लिक करा. अपडेटला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कन्फर्मेशन मागितले जाईल. या ठिकाणी डिस्प्लेवर दिसते आहे, are you sure you want to update the Dropbox status of the student? Yes म्हणा. सक्सेसफुली तो ड्रॉपबॉक्समधून या ठिकाणी नाहीसा झालेला आहे. दोन विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थी या ठिकाणी आता ॲक्टिव्ह आहे. आता आपण ज्याला डिलीट केलं त्याला इनॲक्टिव्ह टॅब दाबा. इनॲक्टिव्ह टॅबमध्ये तो इकडे आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने जे विद्यार्थी दुबार नोंदणी झालेले आहेत, म्हणजे डुप्लिकेट झालेले, अशांना आपण डिलीट करावे.
थोडक्यात अशा पद्धतीने Dropbox आपला जो आहे तो अपडेट करा. हा चॅनल पाहिल्याबद्दल धन्यवाद.